मित्रांनो, जय भीम. भास्कर सुमन यांनी लिहिलेल्या भारतीय संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकशाहीचे विचार वैभव या पुस्तकातील एक अत्यंत इम्पॉर्टंट चॅप्टर उत्क्रांतीतून क्रांतीकडे, जो चार्लस डार्विनवरती आहे, त्याबद्दल आपण या इथे वाचन करत आहोत, त्या चॅप्टरचे वाचन करत आहोत. तर मागच्या एपिसोडमध्ये चार्लस डार्विन याने एक युगप्रवर्तक संशोधन केले. त्या संशोधनाला सुरुवात झाली आणि त्या संशोधनाचं जे नाव आहे उत्क्रांतीची उत्पत्ती असं त्यांनी त्या संशोधनाला नाव दिलं आणि जगात एकच खळबळ माजली. हा सृष्टीचा निर्माता ईश्वर नाही असं त्यांनी प्रकटपणे आपल्या उत्क्रांतीच्या उत्पत्तीमध्ये सांगितलं. त्यामुळे जगामध्ये खळबळ माजली आणि डार्विनकडे सर्वांचं लक्ष गेलं. तर त्यांच्या पुढच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की डार्विनची ग्रंथसंपदा, डार्विनने त्यावरती संशोधन केल्यानंतर काय काय पुस्तके लिहिली आणि त्या पुस्तकाचा जो इफेक्ट आहे हा जगामध्ये कसा पडत गेला याबद्दल आता थोडासा आढावा घेणार आहोत. तर पाहूया डार्विनची ग्रंथसंपदा. डार्विनने सन 1839मध्ये उत्क्रांतीची उत्पत्ती लोकांसमोर मांडली. त्याच्यामध्ये त्यातील रूपरेषेचा विस्तार करून सन 1842 साली त्याने 35 पृष्ठांचा एक छोटेखानी निबंध लिहिल्यावर त्यालाच पुढे वाढवून सन 1844 साली 230 पृष्ठांचा केला. हा कालखंड आणि त्यातील त्याची पुढील 15 वर्ष ही त्यातील मीमांसा पारखून व पडताळून पाहण्यात गेले. त्या मूळ संहितेतील राहिलेले दोष काढून टाकणे व त्यातील नवीन निर्णय घेऊन त्याचे पुन्हा पुन्हा पर्यावलोचन त्याने केले. त्यानंतर त्याने ओरिजिन ऑफ स्पेसीज हा अत्यंत महत्त्वाचा ग्रंथ लिहिला. त्याने शास्त्रज्ञांसमोर आपली उत्पत्ती मांडल्यानंतर ती छापून पुस्तक रूपाने 24 नोव्हेंबर 1856 रोजी त्या पुस्तकाची पहिली आवृत्ती बाहेर आली. या पुस्तकाला त्याने नैसर्गिक निवडीने प्राण्यांची उत्पत्ती किंवा जीवनार्थ कलहात अधिक कृपापात्र प्राण्यांच्या जातीने टिकून राहणे असे अवघड व लांबलचक शीर्षक दिले.
या पुस्तकामुळे जगात एकच खळबळ उडाली. धार्मिक अधिष्ठानाचे सिंहासन डगमगायला लागले. धर्मांध शक्तीचे धाबे दणाणले. देवी देवतांच्या सुगम कल्पना, स्वर्ग नरक यांचे अस्तित्व, अंधश्रद्धांचा सर्वत्र पसरलेला बाजार, बुवाबाजींच्या ढोंगाने घातलेले थैमान, ॲडम आणि ईव यांची मनोरंजक गोष्ट, स्वर्गातील बाग, भारतातील ब्राह्मण भटजींच्या पोकळ वल्गना, वेद पुराणातील कपोलकल्पित कथा, धार्मिक कर्मकांड, रामायण महाभारतातील देवी देवतांचे मनोरंजक आणि चमत्कारिक युद्ध व संघर्ष डार्विनच्या एका युगप्रवर्तक शोधाने भुईसपाट झाले. साऱ्याच दंतकथा अशा भाकड, निष्प्रभ, अवास्तव, निरर्थक वाटू लागल्या. त्याने मांडलेल्या सिद्धांताचा संक्षेप असा: या जगात जिवंत प्राणी सारखे अमर्यादपणे वाढत असतात. पाणी, अन्न पुरवठा अगर राहण्याची जागा या मात्र मर्यादितच असल्यामुळे सर्व सजीव प्राण्यात जीवनार्थ कलह अहोरात्र चाललेला असतो. परिस्थितीशी झगडण्यात अधिक समर्थ असणारे टिकतात, बाकीचे मरतात. पण आजूबाजूची परिस्थिती देखील सारखी बदलत असतेच. समुद्र असतो तेथे जमीन होते, जमीन असते तेथे समुद्र येतो, पर्वत जाऊन त्याच्या जागी दऱ्या येतात, बर्फ असते तेथेच एकदम उष्णता पुढे येते. आजूबाजूच्या नैसर्गिक जगात हे फरक होत असल्यामुळे प्राण्यासही स्वतःमध्ये व स्वतःच्या राहणीत बदलत्या परिस्थितीत जगता यावे म्हणून फेरफार करावे लागतात. हे फरक कधीकधी क्रांतिकारक होतात. एका प्राण्यातून दुसरेच प्राणी जन्माला येतात, असे करूनच ते जगू शकतात. ज्या पद्धतीने उत्क्रांती होत जाते तिला दुसरे चांगले नाव सापडत नसल्यामुळे नैसर्गिक निवड हे नाव देण्यात आले. नैसर्गिक निवड म्हणजे ज्या प्राण्यांना जिवंत राहण्यासाठी फरक करावे लागते व ते ज्यांनी केले तेच जगावे, टिकावे असेच जणू निसर्गाने ठरवले. त्या फरकांची जगण्याला सक्षम म्हणून निसर्गानेच निवड केली व नवीन परिस्थितीत आवश्यक न राहिलेल्या बाबी हळूहळू काढून टाकण्याचे निसर्गानेच नक्की केले. बिगलवरील प्रवास हे डार्विनचे आत्मचरित्रात्मक पुस्तक अत्यंत मार्मिक आणि हृदयस्पर्शी आहे. हे पुस्तक अरबी भाषेतील सुरस गोष्टीप्रमाणे मधुर वाटते. या पुस्तकातील त्याची भाषा शैली सुगम, सोपी, सहजसुंदर, मनोहर आणि प्रासादिक आहे. निसर्ग सौंदर्याने नटलेल्या ब्राझीलचे वर्णन करताना तो म्हणतो, येथील जमीन म्हणजे एक विस्तृत, अनिर्बंध, भव्य भोजन आणि वैभव संपन्न असे निसर्गाचे जणू काही एक उष्ण मंदिरच आहे. पण निसर्गाच्या या घराचा कब्जा मानवाने घेतला आहे. येथे मानवाने ठाई ठाई सुंदर घरे व लहान लहान बागा निर्माण केल्या आहेत. ब्राझीलची भूमी पाहून त्याला सुखद धक्का बसला. याविषयी तो म्हणतो, आनंदाच्या व आश्चर्याच्या वादळात मी बुडून गेलो.
तो पुढे वर्णन करतो, संत्री, नारिंगे, नारळ, ताड, आंबे, केळी वगैरे बाह्य रूपे पृथक पृथक आहेत, पण या भिन्न भिन्न वृक्ष वनस्पतीची सहस्रावधी सौंदर्य शेवटी एक भव्य अशी सौंदर्य कल्पना देतात आणि वेगवेगळी सुंदर रूपे विलीन होऊन एकाच सौंदर्य कल्पना मनात राहते. पण ही विविधता गेली तरीही अस्पष्ट पण अत्यंत सुंदर अशा आकृतीची चित्रे हृदय फलकावर राहतात. शेवटचा श्वास. पृथ्वीला प्रदक्षिणा घालून परत आल्यानंतर डार्विन हा लग्नाच्या बेडीत अडकला. त्याने त्याची भाची एम्मा वेजवूड या कन्येशी विवाह केला. त्याला 10 मुले झाली. त्याने एका खेड्यात घर खरेदी केले. त्याच्या सभोवताल विस्तृत अशी बाग होती. त्याला कधी पोटासाठी काम करण्याची गरजच भासली नाही. त्याच्या वडिलांनीच त्याच्या पिढ्या घरी बसून खातील एवढी धनसंपदा अर्जित करून ठेवली होती किंवा आपल्या उज्ज्वल प्रतिभेची आणि अपूर्व बुद्धिमत्तेची करामत दाखवू शकतील अशी सोय त्यांनी करून ठेवली होती. तर धन्यवाद मित्रांनो, आज इथेच थांबूया.